तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो नवीन पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट देखील तुम्हाला सांगणार. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कारण की मित्रांनो बघू शकता आपल्यासमोर बघितलेला आहे की एकूण तेहतीस हजार पदांची भरती ही आपल्याला काल परवा एका पेपरमध्ये आपण बघितलं होतं आणि पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जी चर्चा झाली आहे नवीन पोलीस भरतीची कशाप्रकारे अपडेट असणार आहे आणि कशाप्रकारे जागा प्रत्येक दिवसाच्या ज्या जागा आहेत ते रोजच्या रोज यायला लागलेल्या आहेत. कारण की आज चार मार्च तारीख आहे आणि मी तुम्हाला काल तीन मार्चचा एक व्हिडिओ सांगितला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो जागा कशा प्रकारे आल्या आहेत. एस आर पी एफला दहा हजार पदं आजपर्यंत आलेली आहेत एस आर पी एफमध्ये. आता भरती जी आहे ते दरवर्षी भरती येत राहणार आहे मित्रांनो, बघू शकताय. तर भरतीवर भरती, भरतीवर भरती, भरतीवर भरती येत राहणार आहे. पण त्याच्या आधी आपण किती पद सक्षम आहोत पोलीस भरतीसाठी, पोलीस भरती होण्यासाठी आपण किती पट आपली तयारी झालेली आहे हे देखील करणं, हे देखील समजून घेणं ही आपल्या काळाची गरज आहे. आणि बऱ्याच जणांचा असा विषय आहे की मित्रांनो बघू शकताय तर दरवर्षी पोलीस भरती कधी येणार, पोलीस भरती कधी येणार आणि पोलीस भरती येते बी, फॉर्म भरतात बी, बरेच विद्यार्थी पोलीस देखील होतात. पण आपले जे विद्यार्थी ते तशाच प्रकारे पाठीमागे राहतात, त्याच्या मागची कारणं काय तर तुम्हाला आपल्याला माहीत आहे. तर बरेच विद्यार्थी आता ग्रामीण भागातून भरती तयारी करत असतात, काही शहरी भागातून करत असतात. आता बरेच जण काय करतात की प्रवाहाच्या विरुद्ध व्हायचा प्रयत्न करतात. आता विषय असा आहे की जर तुम्ही अकॅडमी लावली असेल तर तुमच्या मित्रांनी कोणी अकॅडमी लावली असेल, पण आपले विद्यार्थी काय करतात की अकॅडमी न लावता स्वतः वैयक्तिक ग्राउंड करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे फा तोटा काय होतो मित्रांनो देखील तुम्ही सांगतो. कारण की अकॅडमीमध्ये कसं असतं, बंधनकारक असतं. प्रत्येक विद्यार्थ्याला अकॅडमीमध्ये आपल्याला बंधन घातलेले असतात की कशा प्रकारे ग्राउंडची तयारी करायची, का एक पाठीमागं शि शिक्षक असतात आणि ते कशा प्रकारे विद्यार्थ्यांना पळवण्याचं काम करतात. आणि आपण जर वैयक्तिक व्यायाम करायला गेलो तर आपलं एवढं क्षमता संपली तरी देखील ते शिक्षक आपल्याला पाठीमागं व्यायाम करायला लावतात, रनिंग करायला लावतात, आपल्या मागं काठी घेऊन पळत पळतच असतात. आणि स्वतः वैयक्तिक व्यायाम करायला गेलं की आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे असतं की आपण थोड्या वेळ कुठं रनिंग करतो, त्यानंतर थांबतो, त्यानंतर चालतो, अशा प्रकारे बरा भानगडी करतात. व्यायाम तर धड होत नाही, पण इतर दुसऱ्या कुठल्या गोष्टीत फक्त टाईमपास म्हणून त्याच्यामध्ये लक्ष दिलं जातं. तर अशा प्रकारे करू नका मित्रांनो, ह्याच्यामध्ये फार महत्त्वाचे तुमचं नुकसान होत आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही विचार करता सर आमचं अकॅडमीला एवढे पैसे जातात, अकॅडमीची फी देखील मोठ्या प्रमाणात आहे. जर तुम्हाला आपल्या बार्शी भागात जर तुम्ही असाल तर तुम्हाला एका अकॅडमीची एक रेफरन्स देतो मित्रांनो. कारण की जर तुम्हाला फिजिकलची पूर्णपणे तयारी करायची असेल, एकदम परफेक्ट तयारी करायची असेल तर शिवराज अकॅडमी म्हणून बार्शीमध्ये शिवशक्ती ग्राउंडवर फक्त फिजिकल जे आहे ते आपलं पूर्णपणे तयारी करी घेतली जाते आणि त्याची फी देखील लई नाही, फक्त महिन्याला एक हजार रुपये फी आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे फिजिकलची तयारी पूर्णपणे सोळाशे मीटर गोळाफेक, दर महिन्याला टेस्ट, दर आठवड्याला टेस्ट, दर आठवड्याला सोळाशे मीटरचा टायमिंग देखील काढला जातो. आणि अशा प्रकारे बंधनकारक अकॅडमी जी आहे ते एकदम तुम्हाला उत्तम तयारी करून घेतली आणि त्या अकॅडमीचे जेवढा इतिहास आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो, तर त्या अकॅडमी म्हणजे आजपर्यंत दरवर्षी प्रत्येक बॅचला साठ ते सत्तर विद्यार्थी नवीन पोलीस होतात. दर दर भरतीला साठ ते सत्तर विद्यार्थी बघू शकतो, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात कुठल्याही अकॅडमीचे एवढे विद्यार्थी भरती होत नाहीत तेवढे त्या शिवराज अकॅडमी ते जे भरती होतात त्याचे देखील त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचं नाव नंबर पूर्णपणे दिले आहे, ते देखील तुम्ही त्यांचं कॉन्टॅक्ट करू शकता. आम्हाला अकॅडमी जर लावायची असेल तर तुम्ही भारती बार्शीमध्ये एकदम उत्तम अकॅडमी आहे, त्याचा देखील रेफरन्स घेऊ शकता. तर आता महत्त्वाचा मुद्दा की अकॅडमीचा विषय झाला तर मी तुम्हाला सांगितलं अकॅडमी लावण्याचे फायदे आणि न लावण्याचे फाय न लावण्याचे तोटे देखील सांगितलेलं आहे. आता विषय आहे की दरवर्षी भरती येते, दरवर्षी जाते, पण आपली तयारी किती पत आहे. आता अकॅडमीचा राहिला विषय तर लेखीचा महत्त्वाचा विषय आहे की बरेच जण काय करतात, क्लासेस लावतात किंवा एकदा क्लास कुठं केलेला असतं पाठीमागं आणि त्याच्यावर रिव्हिजन टाकण्याचा प्रयत्न करतात किंवा भरती आल्यावर आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पोलीस भरती शंभर टक्के होणार आहे, होणार आहे, होणार आहे. मग आता तुम्ही एवढं आपल्याला कळतंय, आपल्याला एवढं ऐकायला येतं पोलीस भरती होणार होणार, मग ज्या दिवशी तुम्हाला कळलं त्या दिवशीपासून तुम्ही जर अभ्यासाला सुरुवात केली तर तुम्ही शंभर टक्के ह्याच्यामध्ये यशस्वी होणार आहे. परफेक्ट जर अभ्यास केला, प्रत्येक टॉपिक वाईज जर कशा प्रकारे अभ्यास करायचा हे देखील आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता आणखीन एक महत्त्वाचा पुढचा मुद्दा देखील सांगणार आहे की नवीन पोलीस भरती जाहिरात कधी येणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं एक मार्च ते सात मार्चपर्यंत जाहिरातीचा कालावधी असणार आहे. एक मार्च ते सात मार्च, आज आपल्याला माहीत आहे चार पे चार मार्च तारीख आहे, अजून देखील जाहिरात आली नाही. तर ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला जाहिरात म्हणजे कालावधी म्हणजे ह्याच्यामध्ये जागा देखील यायला लागल्यात, म्हणजे या एक मार्च ते सात मार्चच्या कालावधीमध्ये ह्या दोन ह्या सात दिवसाच्या कालावधीमध्ये पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पोलीस भरतीच्या जागा आहेत त्या पूर्णपणे जागा येणार आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही ह्याच्यामध्ये शंका बाळगू नका, ह्याच्यामध्ये पूर्णपणे आपल्याला जागा देखील दिवसेंदिवस बघायला मिळणार आहेत मित्रांनो. आणि पूर्णपणे जागा आहेत ते आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की काल देखील सांगितलं होतं, तर आणखीन एकदा रिव्हिजन सांगतो. तर एस आर पी एफचे दहा हजार पदं जे आहेत ते मंजूर झाले आहेत. आणि ठाण्याला बघू शकता, जर ठाण्याला कालपर्यंत जागा होत्या तीनशे ब्याऐंशी, आज चारशे जागा झाल्या आहेत ठाण्याला, म्हणजे आणखीन त्याच्यामध्ये जागा वाढत झालेली आहे आणि ठाण्याला चारशे जागा आलेल्या आहेत. पूर्णपणे ठाणे सिटीमध्ये चारशे जागा, आणखीन ह्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. त्यानंतर चंद्रपूरच्या देखील जागा सांगितल्या, एकशे अडुसष्ट जागा झाल्या आहेत मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यासाठी, चंद्रपूरसाठी एकशे अडुसष्ट बघू शकताय. तर अशा प्रकारे जागा दिवसेंदिवस वाढ होत आहे. आणि मी सांगितलेलं आहे की जागामध्ये ह्याच्यामध्ये बदल होणार आहे. पुणे शहरासाठी शहरासाठी जागा आलेल्या आहेत एकूण दीड हजार दीड हजार पदं जे आहेत ते पुणे शहरासाठी आलेले आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगत होतो की पुण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लागणार आहे. आणि ह्याचं मोठ महत्त्वाचं कारण जे आहे तर ते देखील तुम्हाला सांगितलं होतं की नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये कुंभमेळा होणार आहे. आता ह्याच्यामध्ये कुठलाही ह्याच्यामध्ये बदल होणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला माहीत आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की नाशिकमध्ये प्रयागराजनंतर झाल्यानंतर मोठा कुंभमेळा जो नाशिकमध्ये होणार आहे.
आणि ह्याचं साल जे असणार आहे दोन हजार सत्तावीस, म्हणजे आपल्याला माहीत आहे ह्या दोन हजार पंचवीसमध्ये भरती करण्याचे कारणात तुम्ही म्हणताल की दोन हजार सत्ता सत्तावीसला कुंभमेळा आहे आणि पंचवीसला कशामुळे मग भरती काढलेली आहे, तर त्याच्या मागचं देखील कारण सांगणार आहे. कारण की आता समजा आपल्याला भरती जर बघितली आपण, तो भरती प्रक्रिया आपल्याला माहीत आहे कशा प्रकारे असतं, सरकारी काम आणि बारा महिने थांब अशा प्रकारे जर तुम्ही म्हण ऐकली असेल तर शंभर टक्के त्याच्यामध्ये खरं आहे आणि त्याच्यामध्ये तथ्य देखील आहे. बघू शकता दोन हजार पंचवीसला जी भरती होणार आहे त्याच्यामध्ये दोन हजार सव्वीसपर्यंत ही मुलं जी भरती झालेली मुलं त्यांचं जॉईनिंग व्हायला दोन हजार सव्वीस साल उजळणार आहे मित्रांनो. दोन हजार सव्वीस साल किंवा दोन हजार पंचवीस शेवट शेवट दोन हजार सव्वीस उजळू शकते ह्यांची जॉईनिंग व्हायला. जी भरती ह्यावेळेस होणार ते दोन हजार सव्वीसपर्यंत ह्यांची जॉईनिंग होणार आणि त्यांचं जर ट्रेनिंग वगैरे होऊन त्यांचं पूर्णपणे ट्रेनिंग होऊन दोन हजार सत्तावीसपर्यंत कुंभमेळ्याला सुरुवात होणार, त्यावेळेस त्यांचा बंदोबस्ताला ते ते पोलीस काम येणार. अशा प्रकारे जे नियोजन आहे त्याच्यामुळे दोन हजार पंचवीसला जी मोठी भरती असणार आहे हीच भरती आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये तुम्ही संधी घालू नका, कारण ही भरती जी आपली शेवटची भरती म्हणायची तयारी करायची तुम्हाला योग्य प्रकारे फायदा होणार आहे. आता मी तुम्हाला सांगितलं आहे की कारण देखील सांगितलं आहे, पुरावे देखील सांगितलं, दोन हजार सत्तावीसला कुंभमेळा होणार आहे, त्याच्या त्याच्यामुळे ही भरती प्रक्रिया मोठ्या प्रमाणात राबवणे राबवण्यात येणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये. कारण की आपल्याला माहिती आहे ट्रेनिंगला जर एखादं पोलिसांची बॅच जर गेली तर नऊ महिने कमीत कमी ट्रेनिंग असतं आणि ते नऊ म्हणजे म्हणजे एक एक वर्षच आपण कालावधी धरायचा. त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे ट्रेनिंग असतात. त्याच्यामुळे दोन हजार सत्तावीस सालच हे कुंभमेळ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तेच त्यासाठीच फौजपाट्यासाठी हे पोलीस जे आहेत हे तिथं कामी येणार आहेत. ह्यामुळे ही पोलीस भरती महत्त्वाची असणार आहे. त्यानंतर हिंगोली पोलीसमध्ये एकावन्न पदांची भरती असणार आहे. मीरा भाईंदरमध्ये आपल्याला माहीत आहे सहाशे चौसष्ट पदं आणि चालकसाठी नव्वद पदं अशा प्रकारे मीरा भाईंदरमध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील पूर्णपणे रेकॉर्ड देखील आलेला आहे. मी टेलिग्राम चॅनलची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या, तुम्हाला पूर्णपणे अपडेट त्याची पूर्णपणे माहिती बघायला मिळेल. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील दिलेली आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर देखील आहे त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस ह्या नंबरवर तुम्हाला मेसेज करू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचण असू द्या, पोलीस भरती संदर्भात कुठल्याही मनामध्ये शंका देखील असू द्या, हे देखील तुमची दूर करण्यात येईल. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल जर आपलं सुरुवातीपासून जर सबस्क्राईब करून ठेवलं पोलीस भरती होईपर्यंत तुम्हाला शंभर टक्के ह्याच्यामध्ये पुरेपूर फायदा आपलं यूट्यूब चॅनल करून मी करून देणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की पूर्णपणे अपडेट जे आहे ती खरेखुरी माहिती सांगत असतो, कुठलीही ह्याच्यामध्ये फेक नसतं. आता सध्या आज तर दिवसात कशा प्रकारे बदल झाले ते देखील आपण टेलिग्राम चॅनलला टाकायला चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही फक्त टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, तुम्हाला पूर्णपणे अपडेट ह्याच्यामध्ये पूर्णपणे मिनटाला मिनटाला ह्याच्यामुळे आपण अपडेट टाकत असतो. पोलीस भरतीमध्ये कुठलाही सूक्ष्म हालचालीवर आपलं बारीक लक्ष असतं आणि त्यानुसार आपण ती प्रत्येक हालचाल त्याच्यावर टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की टेलिग्राम चॅनल जॉईन करून टाका, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी अपडेट जे आहे ते पूर्णपणे बघायला मिळेल. आता मी संपूर्ण पोलीस भरती जे सांगितलेलं आहे, आता आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये सध्या काय चालू आहे. तर आपल्याला माहिती आहे की इतक्या बेअमानुषपणे हत्या केलेली आहे संतोष देशमुख यांची, कशा प्रकारे झालेली आहे आणि त्याच्यावर आपल्या यूट्यूब चॅनल करून त्या हत्येचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. कारण की एवढ्या मानवी कृत्याला देखील लाजवेल असं आणि भयानक प्रकारे जर तुम्ही फोटो बघितले असतील तर ते तुम्ही बघून तुम्हाला देखील रडू आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. अशा प्रकारे कृत्य जी झालेलं आहे आणि त्याचे फोटो देखील आज समोर आलेले आहेत. काल तुम्ही बघितलं असेल, संपूर्ण न्यूज चॅनलवर देखील तेच अपडेट चाललेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्याला त्याच्यामुळे सध्या तर महाराष्ट्रामध्ये वातावरण आणि अधिवेशन चालू आहे आणि ह्या गोष्टीमुळेच पोलीस भरतीच्या जी जाहिरात आहे जी जाहीर करण्यासाठी विलंब होत आहे, उशीर होत आहे. आणि हे असलं काल ह्या कालखंडामध्ये आपल्याला माहीत आहे की पोलीस भरतीची जाहिरात शंभर टक्के येणार येणार येणार. ह्याच्यावर कुठल्याही मनामध्ये शंका आणू नका. मार्च महिन्यामध्ये जाहिरात येणार म्हणजे येणार, कारण की आजपर्यंत मी तुम्हाला सांगितलं, मी तो पुढे देखील सांगत राहणार आहे, मार्च महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे आणि ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस पूर्ण पहिला अपडेट आपल्या यूट्यूब चॅनल येत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि कशामुळे सांगितलेलं आहे की आपल्याला माहीत आहे कशा प्रकारे माणसाची वृत्ती असते, कशा प्रकारे आपल्याला आज कळालं की कशा प्रकारे मानवी मा माणसामध्ये राक्षस दडलेला आहे, हे आज आम्हाला कळालं. कारण की असल्या प्रकारचे आपण भयानक व्हिडिओ देखील बघितलेला आहे, कशा प्रकारे बेअमानुषपणे मारलेला आहे आणि त्यामुळे त्यांना कशा प्रकारे न्याय दिला पाहिजे आणि ह्या ज्यांनी कोणी आरोपी आहेत त्यांना शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे. ह्यांना अत्यंत तळतळाट घेऊन आणि असल्या वेदना देऊन मारलं पाहिजे. कारण की आपल्याला माहिती आहे की आपलं न्यायव्यवस्थेला देखील विनंती आहे की असल्या आरोपींना वेळच्या वेळ ठ ठेचलं तरच हे आरोपी असली परत कोणी उद्भवणार नाही. असल्या कुठलेही असले भांडगुळ जे असतील त्यांना वेळच्या वेळी जर आपण हे केलं, खतपाणी न घालता व्यवस्थित त्यांचा कार्यक्रम जर केला तर शंभर टक्के ही न्यायव्यवस्था देखील खरी आहे असं म्हणावं लागणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला सांगितलेलं आहे की पोलीस भरती देखील अपडेट ह्या मार्चमध्ये येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही मनामध्ये शंका बाळगू नका. फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे अपडेट जे आहे ते बघायला मिळेल. धन्यवाद.